हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पोह्यापासून तुम्हाला मे मेंदूवडे दाखवते. मेंदूवड्यापासून आपण मेंदूवडे कसे पोह्यापासून करायचे ते दाखवते. मी ते ना दोन वाटी पोहे घेतले, चाळून घेतले आणि ते आता दोन वेळेला धुवून घेते. दोन मिनटात मी धुवून आणते. हे बघ, धुवून त्याला थोडंसं इथे जर असं वर असं किंचित येईल असं याच्यामध्ये मी पाणी ठेवले. याला पाच मिनटं आपण असंच ठेवूया. आता मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक टोमॅटो, एक कांदा, कढीपत्ता बारीक कापून घेतला आहे आणि कोथिंबीर. आणि मिरची घालायच्या ऐवजी मी थोडंसं मसाला घालणार आहे, लाल तिखट. काही लहान मुलं खाणार आहेत म्हणून मी मसाला घालणार आहे. आणि तुमच्याकडे कोणत्या भाज्या असतील त्या पण तुम्ही घालू शकता. हे आपल्याला दोन मिनटं हे असेच ठेवून द्यायचे. त्याला फुगले की त्याला आपल्याला चांगले मळून घ्यायचं आहे. सर तुम्ही काही अजून घाल वाढवू शकता, गाजर, शिमला मिरची तुमच्या जे असेल ते तुम्ही ह्याच्यात वाढवू शकता. हे बघा, आपले पोहे अगदी पाच मिनिटांनी चांगले भिजलेले आहेत. त्याला ना आता मॅश करून घ्यायचे असे चांगले, असे चांगले हे करून घ्यायचं. आणि आपल्याला आता सगळं हे भाज्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. असे पाणी खूप शोषून घेतो पोहा, म्हणून टोमॅटो टाकते, जेवढं आपल्याला लागेल तेवढंच टाकायचं. कांदा जशी आपली क्वांटिटी असेल तसं, कढीपत्ता कापून घेतलेला, कोथिंबीर खूप सारी कोथिंबीर चांगलीच घ्यायची, कोथिंबीरने चांगला फ्लेवर येतो. असं गाजर वगैरे असं किसून गाजर बिजर टाकला तरी पण छान होतात. आता मी ते मिरची न टाकता लाल तिखट टाकते, कारण मिरची टाकली तर मुलं त्या दाताखाली येऊ शकते. हळद आणि चवीपुरतं मीठ. मीठ मला नेहमी हातानेच टाकायला आवडतं. हे सगळं आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मस्त असं हातानेच मिक्स करायचं, म्हणजे ते पोहा आपला चांगला पिठासारखा मळला जाईल.
तुम्हाला काय पाहिजे अजून तुम्ही शिमला मिरची वगैरे असं घालू शकता. आता बायडिंग येण्यासाठी मी ते दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. अति पण टाकायचं नाही, असं थोडंसं थोडंसं टाकायचं, कारण काय आपल्या पिठाला बायडिंग आली पाहिजे ना, कारण आपल्याला गोळे असे छोटे छोटे गोळे करता आले पाहिजे, म्हणून आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे बघा, छोटंसं, जास्त पण टाकायचं नाही, ते अति कडकडीत होतील. एक तर पोहा येतो. असं सगळं मिक्स केल्यानंतर असं चांगलं असं हे करून घ्यायचं. बघा छान झाले. आता मला वाटत नाही की मला तांदळाचं पीठ अजून लागेल. तर मी याचे छोटे छोटे असे हात धुते, पहिले गोळे करून घेते. असं तसं मस्त असा तुम्ही तांदळाचं पीठ न टाकता एक बटाटा उकडून किसून टाकलात तरी पण छान होईल. आपल्याला काहीतरी बाइंडिंगसाठी पाहिजे, मग आपण असा एक बटाटा पण किसून टाकू शकतो. हे बघा असं चांगलं असं आपल्या त्या असे वळतायत. हे बघा असे, पण माझा हात धुतल्याशिवाय मला आता हे नाही वळता येणार नाहीत. आणि असे हात धुवून येते, मस्तपैकी हात धुते तो. हे बघा मी मस्तपैकी आता हात धुवून आली. आता छोटे छोटे आपल्याला असे गोळे करायचे आणि आपल्याला असा खड्डा पाडायचा आहे. जर तुमचे फाटले तरी असं साईडने जरा फाटणार, पण ते कसं टोमॅटो आहे कांदा आहे म्हटल्यानंतर ते जाड जाड आपल्याला असं येणार. असे आपल्याला वडे करून घ्यायचे. असेच मी आता वडे सगळे वडे करते. तो म्हणते मी इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. हा हलका फुलका नाश्ता एकदम छान आहे. संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला मुलांना असं काय देणार, तर असं तुम्ही अशी याची टिक्की पण बनवू शकता. असा हलका असा मस्त त्याला असा होल पाडायचा आणि आपल्या ह्याच्याप्रमाणे तेल तापलं का बघते. मी तुम्हाला मी चार पाच असे करून देते. असे फाटले तरी आपल्याला त्याला अशी हे करायचेच. तेल तापलं का बघूया. तेल तापले आता आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे. असे छोटे छोटे करायचे आणि मस्त असा त्याला होल पाडायचा. आपला कांदा वगैरे सगळं आहे ना, म्हणून ते त्याचे साईडनी फाटणार, पण त्याला असं आपण लेवल करायचं. मी आता याच्यामध्ये सोडते आणि आपल्याला चांगले खरपूस फ्राय करून घ्यायचे. हे बघा माझा एक तुटलाच. असं फ्राय फ्राय करून घ्यायचे.
आपल्याला दोन मिनटं त्याला हात नाही लावायचा, आपल्याला असं खरपूस असं तळून घ्यायचे, अजिबात चिकटले नाही आहे, त्यांना तळून घ्यायचे. हे बघा, हे बघा, असे मस्त असे खरपूस आपले झालेले आहेत, असं एकदम छान झालेत, कुरकुरीत झालेत असे. असं आपल्याला संध्याकाळचा आपला हा हलका फुलका नाश्ता आपण करू शकतो, सकाळचा पण करू शकतो, असं काही नाही. मी आता हे थोडेसेच केले आणि असेच वडे करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्ही कधीही फ्राय करू शकता. हे परत टाकले आणि हे आपण असं झाकण किंवा असे वडे बनवून आपण ठेवू शकतो. हे बघा, हे दुसरे पण झालेले आहेत आपले. हे बघा, एकदम मस्त असे इन्स्टंट वडे, इन्स्टंट मेंदू वडे असे झटपट करू शकतो. पीठ नाही आहे, मला मेंदू वडा खायचा आहे तर आपण असे पटकन करू शकतो. उडदाची डाळ नको, काय नको, पोहे घेतले की काम झालं. असं तुम्हाला मी सर्व करून दाखवते. सॉस बरोबर खा, चटणी वाटा, नाहीतर चहा बरोबर खा, तुम्ही कसेही खाऊ शकता. हे बघा, एकदम छान आणि कुरकुरीत झालेत एकदम. तुम्हाला कसे वाटले मला हे वडे ते मला कमेंट करून सांगा. न चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे तुम्हाला मी एक तोडून दाखवते, असा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेला आहे तो. हे बघा, एकदम वरून कुरकुरीत, आतमध्ये एकदम असं मऊ लुसलुसीत झालेला आहे. हे बघा, आवाज आला तुम्हाला असं. चला, म्हणजे आता इथेच हे ठेवते आणि हे मी बन असेच वडे बनवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा आपण करू शकतो. चला, बाय बाय.